लस्सी तर तुम्ही बऱ्याच वेळा बनवली असेल आणि पिलीही असेल. ह्या उकडत्या गरमीमध्ये घट्टसर क्रीमी केमी फळांचा राजा आंब्याची लस्सी नाही बनवली तर तुम्ही खूप काही मिस केलं. नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आंब्याचा सीझन चालू आहे आणि या उकडत्या गरमीमध्ये थंडगार काहीतरी झालंच पाहिजे. तर आज आपण थंडगार अशी मँगोची लस्सी बनवणार आहोत. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर थंडगार लस्सी बनवण्यासाठी आपण इथे घेत आहोत, इथे मी केशर आंबा घेतलेला आहे. याला मी थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये ठेवलेलं होतं. आता आपल्याला ह्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर मी सुरीच्या साहाय्याने यांना उभे आणि आडवे काप करून घेणार आहे, जेणेकरून आंब्याचा जो गर आहे तो सहजपणे काढता येईल. असं केल्यावर आंब्याचा गर जो आहे तो एकदम सोप्या पद्धतीने निघतो आणि वेस्टही जात नाही. इथे आपण गर काढून घेतलेला आहे आणि आता ह्याची आपण प्युरी बनवून घेतलेली आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊ. इथे मी मातीचं भांड यूज करते आहे, तुम्ही कोणतंही भांड इथे यूज करू शकता. आपल्याला इथे ताजी दही यूज करायची आहे, कारण की ती आंबट नसते. आणि तुम्ही बघू शकता की मी मातीच्या भांड्यामध्ये दही लावलेली होती, तर ती एकदम घट्ट आहे. आपण याच्यामध्ये आता साखर घालणार आहोत. आंबा किती गोड आणि आंबट आहे त्यानुसार तुम्ही याच्यात साखर ऍड करा. याच्यात थोडीशी इलायची पावडर घालू आणि आपण इथे रवीच्या साहाय्याने ही दही घोटून घेणार आहोत. आपण इकडे मिक्सरचा वापर नाही करणार आहोत, कारण मिक्सरमध्ये जर आपण लस्सी बनवली तर ती एकदम पातळ बनते दुधासारखी. जर तुम्हाला एकदम दाटसर आणि क्रीमी टेक्स्चर पाहिजे असेल तर तुम्ही दही जी आहे ती रवीच्या साहाय्यानेच घोटा, म्हणजे तुम्हाला बाहेर जशी लस्सी मिळते तशीच तुमची घरीही बनेल. आता आपण ह्याच्यामध्ये आंब्याचा पल्प घालणार आहोत. त्याचबरोबर मी पाण्यामध्ये केशर भिजत ठेवलेली होती ती घालूया. केशरमुळे लस्सीला ना फ्लेवर खूप छान येतो. जर तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही आवर्जून तिला घाला. रवीने हे चांगलं घोटून घ्यायचं आहे. जसं देसी स्टाईल मध्ये आपण घोटून घेतो याच्याने टेस्ट आणि कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट येते. इथे आपली मस्त अशी mango lassi बनवून तयार झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये आंब्याचे काही काप घालूया. त्यानंतर जी लस्सी तयार केलेली आहे ती घालू.
आपली इथे मस्त अशी mango lassi बनवून तयार झालेली आहे. जशी बाहेर मिळते ना तशीच परफेक्ट बनलेली आहे. ही लस्सी इतकी मस्त बनते ना की तुम्ही मँगो मस्तानीला विसरून जाल. तर मग चला तर मग रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.